कवितेचं नाव आहे विचारांचं वृंदावन. जमलं तर जमवून बघ, नाहीतर कमवून बघ. प्रवाहातून वाहताना तर्क लावून मेंदूला दमवून बघ. आभासी स्वप्नांचे चकचकीत फसवे पडदे बाजूला सारून बघ. कधी संविधान वाचून बघ, कधी पसायदान वाचून बघ. आधी विचारांना शब्दांची तलवार बनवून लढून बघ. नाहीच जमलं तर मग समाजाचं सत्य उघड्या डोळ्यांनी बघ. तुला विद्रोही म्हणतील तेव्हा तू त्यांना आरसा दाखवून बघ. कधी संविधान वाचून बघ, कधी पसायदान वाचून बघ. विश्वाच्या उत्पत्तीचे तर्क लावेल विज्ञान, तेव्हा तूही स्वतःला विचारून बघ. प्रश्न ठेव स्वतःला, जमलं तर उत्तर स्वतःच देऊन बघ. आध्यात्मिक उन्नतीसाठी असतो धर्म वैश्विक, एकदा अनुभवून बघ. कधी संविधान वाचून बघ, कधी पसायदान वाचून बघ. काहीच जमलं नाही तर घरापुढे एक झाड लावून बघ. अंगणात पडलेल्या फुलांचा मनसोक्त सुगंध घेऊन बघ. ओंजळ रीती झाल्यावर हात जोडून निसर्गाला एकदा बघ. कधी संविधान वाचून बघ, कधी पसायदान वाचून बघ. संवेदना शून्य समाजात एकदा विचारांचं वृंदावन फुलवून बघ. kavita होती कवी आनंद यांची. आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.